पवार साहेब, मंगलदास बांदल असं म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस लवकरच एकत्र पाहायला मिळतील, राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसमध्ये विलीन होईल.
आता हे त्यांना कुठून कळालं? उगाच बातम्या व्हाव्या, टीव्हीवर यावं म्हणून खोटं वक्तव्य करणं हे कितपत योग्य आहे? मला असं वाटतं की त्यांनी जिल्हा परिषद जो त्यांचा गट आहे तिथं ज्या घडामोडी चालल्यात त्याच्यावर भाष्य करणं कदाचित उचित ठरू शकतं. जे विषय आपल्या आवाक्याच्या बाहेरचे आहेत त्याच्यावर बोलून उगाच लोकांची दिशाभूल करू नये अशी विनंती त्यांना करतो. आणि मी कालही सांगितलेलं आहे, या बाबतीतली चर्चा कालच्या बैठकीत झाली नव्हती, त्यामुळे कुणीही स्वतःची प्रसिद्धी व्हावी यासाठी राजकीय पतंग उडू नये एवढीच विनंती करतो.
मंगलदास बांदल यांचा बोलवता धनी कोणी वेगळा असू शकतो?
ते त्यांना माहिती, ते कोणाकडे आहेत, कोणाबरोबर आहेत, कोणाच्या विचाराचे आहेत हे कोणालाच माहीत नाही. त्यामुळे आज त्यांचे कोण धनी आहेत हे आपल्याला सांगता येणार नाही, पण सहसा जे सत्तेत असतात तेच त्यांचे धनी असतात असं म्हणलं जातं.
दादा, मनोज दादा जरांगे जे मराठा नेते आहेत, आज अत्यवस्थ आहेत, नेमकी आपली काय भूमिका, कसं पाहता तुम्ही?
खरं तर 20 तारखेला एक स्पेशल अधिवेशन या सरकारने बोलवलेलं आहे आणि मराठा आरक्षणाच्या बाबतीत तिथे एक निर्णय घेतला जाणार आहे. त्यामुळे जर स्पेशल अधिवेशन हे 20 तारखेला बोलावलं असेल तर जरांगे पाटील साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी त्याचं उपोषण मागे घ्यावं, कारण का आरोग्याची काळजी घेण्याची जबाबदारी ही त्यांची सुद्धा आहे. त्यामुळे आम्ही विनंती करू शकतो की त्यांचा आरोग्याचा जो काही अडचण आहे ती वाढत चाललेली आहे, त्यामुळे त्यांनी उपोषण मागे घ्यावं.
Thank you sir.
Arihant super market आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.